नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भारत सरकार मार्फत सहाय्यक अटेंडंट पदांची पर्मनंट भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. जर मित्रांनो तुमची दहावी, बारावी किंवा पदवी झालेली असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. पर्मनंट असा सरकारी जॉब जर दोन हजार चोवीस मध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही या वॅकन्सीसाठी अप्लाय करू शकता. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असणार आहे, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ.
यामध्ये असिस्टंटच्या दोन, टेक्निशियन एक या पदाच्या एकोणावीस, तर लॅबोरेटरी अटेंडंट पदाच्या सहा वॅकन्सीज, अशा एकूण सत्तावीस वॅकन्सीज पर्मनंट पद्धतीने या ॲडव्हर्टाइजमेंट मार्फत भरल्या जात आहे. आणि यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत दिलेल्या संकेतस्थळावरनं ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. या संकेतस्थळाच्या लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिल्या आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता पहिलं जे पद आहे असिस्टंट असणार आहे. यासाठी पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे या बेसिक प्रमाणे तुम्हाला पगार दिला जाणार आहे. दोन वॅकन्सी या ठिकाणी अनरिझर्व्ह कॅटेगरीची असणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुमची पदवी झालेली आहे आणि कम्प्युटरचं वर्किंग नॉलेज तुमच्याकडे आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. तीस वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. पुढचं जे पद आहे टेक्निशियन वन हे पद असणार आहे आणि यासाठी मित्रांनो एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे या बेसिक प्रमाणे तुम्हाला पगार दिला जाणार आहे. टोटल एकोणावीस वॅकन्सी असणार आहे. वॅकन्सीचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून तुमची बारावी सायन्स पंचावन्न टक्के गुणांसहित कंप्लीट आहे आणि या व्यतिरिक्त तुमचं मेडिकल लॅबोरेटरी टेक्नॉलॉजी म्हणजे D M L T, computer, chemical technology किंवा इंडस्ट्रीयल सेफ्टी या विषयातून एक वर्षाचा डिप्लोमा झालेला आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. अठ्ठावीस वर्षापर्यंत वय तुमचं असणं आवश्यक असणार आहे. पुढचं जे पद आहे लॅबोरेटरी अटेंडंट हे पद असणार आहे, त्यासाठी अठरा हजार ते छप्पन्न हजार नऊशे इतक्या बेसिक पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. टोटल सहा वॅकन्सीज या ॲडव्हर्टाइजमेंट मार्फत या ठिकाणी भरल्या जाणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून तुमची पन्नास टक्के गुणांसहित दहावी झालेली आहे आणि तुमच्याकडे एक वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, I T आयचा असेल किंवा कोणत्या गव्हर्नमेंट लॅबोरेटरीचा असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. पंचवीस वर्षापर्यंत तुमचं वय मात्र असणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, यामध्ये अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला या संकेतस्थळावरती यायचं आहे. संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. अनरिझर्व, ओबीसी, ईडब्ल्यू एस चे जे मेल कॅन्डिडेट त्यांच्यासाठी हजार रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे, मात्र बाकी लोकांसाठी मात्र पाचशे रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. यामध्ये फिमेल कॅन्डिडेटला देखील पाचशे रुपये परीक्षा शुल्क असणार आहे.
परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पे करू शकणार आहे. मित्रांनो, फॉर्म भरताना कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे, डॉक्युमेंटचे संपूर्ण लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये डेट ऑफ बर्थचा प्रूफ असेल, एज्युकेशनल प्रूफ असतील, वर्क एक्सपिरियन्सचे प्रूफ असतील, त्यानंतर तुमचे काही सर्टिफिकेट असेल, इन्कम सर्टिफिकेट असेल, कॅटेगरी सर्टिफिकेट असेल, नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट असेल, या संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मित्रांनो, या सर्व पदांसाठी सर्वप्रथम तुमची शंभर गुणांची रिटन एक्झाम घेतली जाणार आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईपचे क्वेश्चन तुम्हाला या ठिकाणी विचारले जाणार आहे. शंभर प्रश्न शंभर मार्कला या ठिकाणी विचारले जाणार आहे. म्हणजे प्रत्येक प्रश्नासाठी एक मार्क असणार आहे. मात्र प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी झिरो पॉईंट पंचवीस इतका मार्क तुमचा या ठिकाणी कापला जाणार आहे. आणि या संदर्भाचा जो रिटन टेस्टचा सिलेबस आहे तो सेपरेटली वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यासाठी वेबसाईटला वेळोवेळी तुम्हाला व्हिजिट करायचे आहे. आता यामध्ये सिरियल नंबर एकची जी पोस्ट आहे असिस्टंट, या पदासाठी मात्र रिटन एक्झाम नंतर तुमची स्किल टेस्ट देखील घेतली जाणार आहे. बाकीच्या दोन पदांसाठी स्किल टेस्ट नसणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. बाकी इन्कम आणि असेट सर्टिफिकेट तुम्हाला दोन हजार चोवीस पंचवीसच्याच या ठिकाणी सबमिट करणं अनिवार्य असणार आहे. मित्रांनो, ऑलरेडी एज लिमिट आपण प्रत्येक पदासाठी बघितलं आहे. मात्र यासाठी जे रिझर्व्ह कॅटेगरीचे कॅन्डिडेट आहे त्यांना वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त जे सेंट्रल गव्हर्नमेंटचे एम्प्लॉय असेल, I C M आरचे एम्प्लॉय असेल, त्यांना देखील वयाची विशेष सूट या ठिकाणी असणार आहे. मित्रांनो, दोन वर्षाचा कालावधी हा तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे सुरुवातीच्या काळामध्ये. मात्र यानंतर जर तुमचा परफॉर्मन्स सॅटिस्फॅक्टरी असेल तर तुम्हाला परमनंट देखील केलं जाणार आहे. बाकीच्या काही कंडिशन तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अप्लाय करण्याच्या अगोदर तुम्हाला संपूर्ण तुमची पात्रता तपासून पाहायची आहे आणि त्यानंतर अप्लाय करायचा आहे. बाकी संपूर्ण डिटेल तुम्हाला वेळोवेळी संकेतस्थळावरून प्राप्त होणार आहे. त्यासाठी संकेतस्थळाला देखील तुम्हाला वेळोवेळी व्हिजिट करायची आहे. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो चालू स्थित असलेला तुम्हाला द्यायचा आहे. जे गव्हर्नमेंटचे एम्प्लॉय आहे, पी एस यूचे एम्प्लॉय आहे, त्यांना no objection certificate at the time of document verification submit करणं आवश्यक असणार आहे. आता यामध्ये जी रिटन एक्झाम तुमची घेतली जाणार आहे शंभर गुणांची, त्याचे जे मार्क मिळणार आहे त्या मार्कला पंच्याण्णव टक्के गुणांमध्ये कन्व्हर्ट केलं जाणार आहे आणि उरलेले पाच टक्के मार्क हे तुमच्याकडे असलेल्या एक्सपिरियन्सनुसार तुम्हाला या पद्धतीने म्हणजे या वेटेजनुसार दिले जाणार आहे. त्याचे देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचा आहे. अप्लाय करताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता किंवा हा जो ईमेल ॲड्रेस या ठिकाणी दिला आहे ईमेल ॲड्रेस थ्रू देखील तुम्ही संपर्क साधू शकणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन असतो. So thank you for watching.